काही शेतकऱ्यांची कापूस लागवड होऊन पन्नास दिवस झालेत, काहीचे पंचावन्न ते साठ दिवस झालेत आणि काहींचे साठ ते पासष्ट दिवस झालेत. एकंदर पन्नास ते साठ दिवसाचं कापसाचं व्यवस्थापन आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ऑक्टोबरच्या दरम्यान बोंडअळीचा जो प्रादुर्भाव होतो तो प्रादुर्भाव होऊ नये म्हणून किंवा त्यासाठीची काय काय काळजी घ्यावी लागते आणि एकंदर मावा आहे, थ्रिप्स आहे, तुडतुडे आहे, या सगळ्यांसाठी आपण काय फवारणी घेतली पाहिजे आणि आता आपण खतामध्ये कुठला डोस दिला पाहिजे हे अगदी थोडक्यात जाणून घेऊयात. आता कापूस हे दोन हंगामात घेतलं जाणारं पीक आहे, परंतु आता सध्या बोंडअळीचा मोठा प्रादुर्भाव होतोय, त्यामुळे नंतर त्यातनं काहीच घडत नाही म्हणून शेतकरी पाच ते सहा महिन्यामध्ये कापसाचं पीक आवर्त घेतात आणि त्यानंतर मग त्या ठिकाणी गहू असेल, हरभरा असेल, कांदा असेल याची लागवड करताना आपल्याला दिसत आहेत. आणि मला असं वाटतं की तो शेतकऱ्यांचा निर्णय योग्य सुद्धा आहे, कारण की या बोंडअळीमुळे सडत बसण्यापेक्षा पाच ते सहा महिन्यामध्ये दोन तीन वेचण्या करून आपलं कापसाचं पीक काढून दुसरं पीक आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो. कापसाला सुरुवातीला तुम्ही आता बेसल डोस खताचा दिला असेल, त्यानंतर मध्ये पंचवीस तीस पस्तीस दिवसाचा कापूस असताना तुम्ही त्या ठिकाणी खत टाकला असेल. आता पन्नास ते पासष्ट दिवसाची तुमच्या कापसाची अवस्था असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला तिसऱ्यांदा त्या ठिकाणी खताचा डोस देणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये डीएपी एक बॅग घ्यायची आणि डीएपी एक बॅग सोबत आपल्याला तीस पस्तीस किलो युरिया घ्यायचा आहे आणि त्यासोबत पोटॅश जे आहे अठराशे रुपयाची एमओपी ची जी बॅग भेटती तर ती पंचवीस किलो घ्यायचा आहे. डीएपी एक बॅग, एमओपी पंचवीस किलो, युरिया तीस पस्तीस किलो हे तुम्हाला मिक्स करायचं आहे आणि एक एकरामधल्या कपाशीला टाकायचं आहे. हा तुमचा त्या ठिकाणी तिसरा खताचा डोस होतो. आणि ही अवस्था कुठली आहे की आता ही जवळपास पाती अवस्था आहे आणि याच कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणात खताची गरज असते कापसाला. आणि हीच कालावधी आहे की आता पुढे जो आपल्याला बोंडअळीचा प्रादुर्भाव होणार आहे तो सुद्धा रोखायचा आहे. त्याकरता महत्वाचं म्हणजे काय, थ्रिप्स आहेत, मावा आहे, तुडतुडे आहे, भणका आपण ज्याला म्हणतो तर ते सुद्धा कंट्रोल करणं गरजेचं आहे. त्यासाठी सुद्धा आपल्याला फवारणी घेणं गरजेचे आहे. अनेक शेतकरी गांडूळ खताचा वापर करतात. जर तुम्ही गांडूळ खताचा वापर करत असाल तर शंभर किलो गांडूळ खत घ्या, त्यामध्ये कुठलंही रासायनिक खत टाकू नका. त्याच्यामध्ये पीएसबी टाका एक किलो, एक किलो ॲझोटोबॅक्टर टाका आणि तो डोस तुम्ही पळाटीच्या बुडामध्ये त्या ठिकाणी देऊ शकता. नंतर सगळ्यात महत्वाचं आहे की हे जे भणकं भुनकं आहे हे तर कंट्रोल करायचंच आहे, परंतु बोंडअळी येऊ नये त्यासाठी एक चांगलं कीटकनाशक प्रभावी, त्यानंतर एक चांगलं बुरशीनाशक घेणं गरजेचं आहे, एक विद्राव्य खत घेणं गरजेचं आहे. तर याचा आपण जाणून घेऊया. तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो की थायोक्लोप्राइड घटक असलेलं बायरचं अलांटो आहे ते तुम्ही कीटकनाशकामध्ये घेऊ शकता. जर हे तुम्हाला भेटलं नाही तर त्या ठिकाणी दुसरं तुम्ही डायफेन्थ्रॉन घेऊ शकता, जे की तुम्हाला सिंजंटाच्या पेगासस मध्ये मिळतं. ते जर तुम्हाला मिळालं नाही तर तुम्ही कोलॅन्ट्रिनेपोल प्लस लॅम्बडा सायलोथ्रिन हे तुम्हाला सिंजंटाच्या अँप्लिगो मध्ये मिळतं, हे तुम्ही घेऊ शकता. हे तुम्हाला मिळालं नाही तर फ्लिबंडामाइड प्लस थायोक्लोप्राईड हा बायरचा बेल्ट एक्सपर्ट नावाचा प्रोडक्ट आहे, तर हा तुम्ही घेऊ शकता. मी तुम्हाला चार कीटकनाशक सांगितलेत, या चार कीटकनाशकापैकी तुम्हाला फक्त एकच कीटकनाशक घ्यायचंय, परंतु ते आता साठ पासष्ट दिवसाची कापसाची अवस्था असताना घ्यायचं आहे. ठीक आहे, एक कीटकनाशक घ्या. त्यानंतर आता बुरशीनाशक कुठलं घ्यायचं ते आपण जाणून घेऊयात. तर तुम्ही त्या ठिकाणी कॉपर ऑक्झिक्लोराईड प्लस स्ट्रेप्टोमायसिन हे घटक असलेलं एक बुरशीनाशक घेऊ शकता. हे तुम्हाला मिळालं नाही तर ॲझोस्ट्रॉपिन तेवीस एस सी फॉर्म मधलं जे आहे तेवीस टक्के, तर ते तुम्ही घेऊ शकता. सिंजेंटाच्या ॲमिस्टार मध्ये तुम्हाला हे बुरशीनाशक मिळतं. किंवा हे तुम्हाला मिळालं नाही आणि तुम्हाला जरा प्रभावी हवं असेल तर ॲझोस्ट्रॉबिन पण आहे आणि टेबिकोनाझोल पण आहे. ॲझोस्ट्रॉबिन प्लस टेबिकोनाझोल हा घटक असलेलं आदामाचं कस्टडिया तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. अशा पद्धतीने तुम्हाला मी हे तीन बुरशीनाशक सांगितले, त्यापैकी एक बुरशीनाशक घ्यायचंय. आधी चार कीटकनाशक सांगितले, त्यापैकी एक कीटकनाशक घ्यायचंय. ठीक आहे, एक कीटकनाशक एक बुरशीनाशक झालं. झिरो बावन्न चौतीस हा विद्राव्य खताचा डोस तुम्हाला द्यायचा आहे. चांगल्या कंपनीचं I C L वगैरे चांगल्या ब्रँडेड कंपनीचंच विद्राव्य खत खरेदी करावं, कारण की विद्राव्य खतामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची फसवणूक होते. काही नालायक जे आहेत ते मीठ सुद्धा त्या ठिकाणी वॉटर सोल्युबल फर्टिलायझर म्हणून विकत आहेत. आणि यासोबत वीस ग्रॅम मॅग्नेशियम सल्फेट तुम्हाला घ्यायचं आहे. अशा पद्धतीची फवारणी तुम्हाला घेणं गरजेची आहे. आता हे जे मी सांगतो, अनेक शेतकरी म्हणतात की तुम्ही ह्या स्क्रिप्ट कुठेतरी आम्हाला देत जा जेणेकरून आम्हाला बघता येईल. तर विदर्भ ॲग्रिकल्चर फाउंडेशन हे आमचं पेज आहे जे तुम्हाला स्क्रीनवर दिसतं आहे. डायरेक्ट तुम्ही विदर्भ ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट फाउंडेशन जर टाकलं तर तुम्हाला डायरेक्ट तिथं येतंय फेसबुकला. त्या ठिकाणी तुम्हाला या सगळ्या अपडेट दिल्या जातात. किंवा तुम्ही त्या ठिकाणी आमचं स्क्रीनवर दिसते ते व्हॉट्सअप चॅनल पण हे करू शकता. ही स्क्रिप्ट जी लिहिली आहे ही डॉक्टर अनंत इंगळे सरांनी लिहिलेली आहे, जे की ज्येष्ठ कृषी मार्गदर्शक आहेत आणि विदर्भ शेती शेती विकास संस्थेचे संचालक आहेत. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट्स करून सांगा. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.